नमस्कार, आज आपण अहिल्यानगर या जिल्ह्याचे सामान्य ज्ञानाचे काही प्रश्न पाहणार आहोत. या अगोदर देखील आपण अनेक जिल्ह्यांचे पाहिलेले आहेत. ज्यांनी पाहिले नसेल त्यांनी नक्की पहा. चला मग सुरू करूया आपण आजच्या व्हिडिओला. पहा, आज आपण घेतलेलं आहे अहिल्यानगर. अहिल्यानगरचं पूर्वीचं नाव काय होतं? तर अहिल्यानगरचं पूर्वीचं नाव होतं अहमदनगर. कोणतं होतं? अहमदनगर. आणि ते आता बदलून अहिल्यानगर झालेलं आहे. मग महाराष्ट्रातला सर्वात मोठा जिल्हा कोणता असं जर आपल्याला कधी विचारलं तर तो आहे अहिल्यानगर. अहिल्यानगर हा महाराष्ट्रातला सर्व सर्वात मोठा जिल्हा आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एक प्रसिद्ध धरण आहे. त्या धरणाचं नाव काय आहे? तर त्या धरणाचं नाव आहे भंडारदरा धरण. कोणतं धरण? भंडारदरा. तुम्हाला माहीतच असेल की ज्ञानेश्वरांनी सर्वात प्रसिद्ध ग्रंथ लिहिला, त्या ग्रंथाचं नाव आहे ज्ञानेश्वरी. मग ही ज्ञानेश्वरी कुठे लिहिली आहे? तर ही अहिल्यानगर जिल्ह्यातल्या नेवासा या ठिकाणी लिहिलेली आहे. मग हे आपल्याला माहीत पाहिजे की ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी कोठे लिहिली? तर ती लिहिली अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा या ठिकाणी. त्यानंतर अहिल्यानगरमधील सर्वात प्रसिद्ध शनिदेवाचे मंदिर आहे. मग ते कुठे आहे? तर ते अहिल्यानगरमधील म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातल्या शनी शिंगणापूरला आहे. कुठे आहे? तर शनी शिंगणापूर. तुम्ही बरेच जण गेले पण असतील. खूप मोठं प्रसिद्ध असे मंदिर आहे शनिदेवाचं. त्यानंतर एक अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्वात प्रसिद्ध महल आहे, तर त्या महलाचं नाव आहे चांद बीबीचा महल. कोणाचा? चांद बीबीचा महल. मग अहिल्यानगर जर सर्वात मोठा जिल्हा असेल तर मग या जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत असा जर प्रश्न आपल्याला कोणी विचारला किंवा परीक्षेला आला तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकूण चौदा तालुके आहेत. किती तालुके आहेत? चौदा. हा प्रश्न सर्वांना माहीतच हवाय. कोणतीही स्पर्धा परीक्षा आपण देतो आहे, मंथन आहे, प्रज्ञाशोध प्रज्ञाशोध, स्कॉलरशिप, नवोदय आणि इतर अनेक स्पर्धा परीक्षा, एम पी एस सी सारख्या परीक्षा, यामध्ये सामान्य ज्ञानाला अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. म्हणून आपण सामान्य ज्ञानाचे काही व्हिडिओ बनवत आहोत. त्यानंतर एक अभयारण्य आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एक अभयारण्य आहे आणि त्या अभयारण्याचं नाव आहे रेहकुरी अभयारण्य आणि ते काळविटासाठी प्रसिद्ध आहे. रेहकुरी.
त्यानंतर पंडित नेहरू. पंडित नेहरू तर सगळ्या सर्वांना माहीतच आहे. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान कोण असा जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू. आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांनी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एका किल्ल्यामध्ये डिस्कवरी ऑफ इंडिया हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिला पंडित नेहरूंनी. मग तो ग्रंथ कुठे लिहिला तर तो ग्रंथ त्यांनी भुईकोट किल्ल्यामध्ये लिहिला. भुईकोट किल्ला अहिल्यानगरमध्ये भुईकोट किल्ला आहे आणि त्यामध्ये हा प्रसिद्ध ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे. मग अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्हा हा कोणत्या प्रादेशिक विभागात येतो? पहा, अनेक प्रादेशिक विभाग आहेत. खानदेश, मराठवाडा, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र. मग अहिल्यानगर हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये या प्रादेशिक विभागात येतो. कोणत्या विभागात येतो तर पश्चिम महाराष्ट्र. आपण म्हणतो ना, आम्ही पश्चिम महाराष्ट्रात राहतो, आम्ही मराठवाड्यात राहतो, आम्ही खानदेशात राहतो, आम्ही कोकणात राहतो, त्या पद्धतीने. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यामध्ये सर्वात प्रमुख नदी कोणती असेल तर ती आहे गोदावरी नदी. कोणती नदी? गोदावरी नदी. पहा, अशा पद्धतीनं आपण काही ठराविक आणि महत्त्वाचे मुद्दे जे अहिल्यानगर जिल्ह्याशी रिलेटेड आहेत असे मुद्दे ह्या प्रश्नामध्ये घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ नक्कीच युजफुल असणार आहे सर्व विद्यार्थ्यांसाठी. विद्यार्थ्यांना आवर्जून पाठवा आणि या प्रश्नांचा सराव करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. पुढील व्हिडिओमध्ये अशीच काहीतरी नवीन माहिती घेऊन येऊया. Thank you.